नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी हा महाराष्ट्राचा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा हिंदू धर्माचा अत्यंत आवडता सण आहे. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या भक्तिभावाने आणि आनंदाने साजरा केला जातो. एकदंत, लंबोदर, शूर्पकर्ण, वक्रतुंड, गणेश, विनायक, गणपती, लंबोदर, गजानन, पीतांबर अशी गणेशांची विविध नावे आहेत. भाद्रपद महिन्यात चतुर्थीला गणेश उत्सवाची सुरुवात होते. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके व आराध्य दैवत आहेत. सुमारे 11 दिवस गणेश उत्सव साजरा केला जातो. लोकमान्य टिळक यांनी पुणे येथे गणेश उत्सवाची सुरुवात केली. या दिवशी घरी किंवा सार्वजनिक ठिकाणी गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. या उत्सवादरम्यान सर्वत्र भक्तिमय वातावरण असते. दररोज सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती केली जाते. गणरायास प्रिय असणारा मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या काळात सार्वजनिक गणेश मंडळ विविध सांस्कृतिक, सामाजिक, जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करतात. अनंत चतुर्थीला गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. बाप्पाचे विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला जातो.